बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित फडणवीस मंत्रिमंडळाचा विस्तार आणि नवनिर्वाचित मंत्र्यांचा शपथविधी पार पडला आणि इच्छुकांचं नाराजी नाट्य सुरू झालं. यामध्ये शिंदे गटाचे तानाजी सावंत आणि Ajit Pawar गटाचे chhaganbhujbal हे आघाडीवर होते. होय, मी नाराज आहे असं म्हणत छगन भुजबळांनी स्वतःच आपण नाराज असल्याचं स्पष्ट केलं. जहा नहीं चैना वहा नहीं रहना म्हणत chhaganbhujbal यांनी बंडाचं निशाण देखील फडकवलं. मात्र एवढी सगळी मोठी घडामोड सुरू असताना Ajit Pawar राष्ट्रवादी गटाचे पक्षप्रमुख Ajit Pawar मात्र गेल्या 24 तासापासून not reachable आहेत. दरम्यान हिवाळी अधिवेशनाला देखील Ajit Pawar गैरहजर राहिलेत. त्यामुळे एकीकडे राष्ट्रवादीतून बंडाचं निशाण फडकवलं जात असताना Ajit Pawar नेमके कुठे आहेत, ते का not reachable आहेत, भुजबळांची ते कशा प्रकारे समजूत घालणार आहेत, राष्ट्रवादी Ajit Pawar गटात नेमकं चाललंय तरी काय, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मंत्र्यांचा शपथविधी संपन्न झाला आणि इच्छुकांची नाराजी मात्र उफाळून आली आणि यामध्ये विशेष करून ओबीसी नेते अशी ओळख असणारे स्पष्ट वक्ते chhaganbhujbal मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही यावरून चांगलेच नाराज असल्याचं स्पष्ट झालं. मी का पक्षप्रमुखांच्या हातचं खेळणं वाटतो का, इथपासून ते जहा नाही चैना वहा नाही रहना असं म्हणत बंडाचं निशाण देखील भुजबळांनी फडकवलं. प्रसार माध्यमातून सारख्या भुजबळांच्या नाराजीच्या बातम्या येत आहेत. दरम्यान भुजबळ नागपूरवरून नाशिकला पोहोचले देखील, तिथून देखील त्यांनी आपल्या नाराजीचे अंक रंगवायला सुरुवात केली. एवढी सगळी उलथापालथ सुरू असताना Ajit Pawar मात्र not reachable आहेत आणि त्यामुळेच राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न समोर येतोय. मागील 24 तासांपासून Ajit Pawar कुणालाच भेटले नाहीत. नागपुरातील विजयगड निवासस्थानी भेटायला येणाऱ्या कार्यकर्त्यांनाही Ajit Pawar बंगल्यावर नसल्याची माहिती दिली जाते. त्यामुळे राजकीय चर्चांना आता उधाण आलंय. नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी देखील Ajit Pawar सभागृहात उपस्थित नव्हते, तर आज देखील Ajit Pawar विधानभवनात अद्याप तरी उपस्थित नाहीयेत. Ajit Pawar गेल्या 2 दिवसांपासून गायब आहेत. chhaganbhujbal यांच्यासह काही नेते मंत्रिमंडळात स्थान नाही यावरून नाराज असल्याच्या बातम्या आहेत आणि त्यामुळेच Ajit Pawar गायब आहेत का? chhaganbhujbal यांचा रोख अजित पवारांकडे, त्यामुळे Ajit Pawar दूर आहेत का याच्याही जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगताना दिसतायत. बारामतीतील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं निवासस्थान असलेल्या संयोग सोसायटीच्या बाहेर ओबीसी समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. अजित पवारांनी chhaganbhujbal यांचं मंत्रिपद नाकारलंय, त्यामुळे आम्ही अजित पवारांच्या घराबाहेर आंदोलन करीत असल्याचं आंदोलकर्ते म्हणतायत. तसंच लवकरात लवकर अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान द्यावं, अन्यथा बारामतीत उद्रेक करू असा इशारा देखील आंदोलकांनी दिलाय.
हे सगळं नाराजी नाट्य सुरू असताना Ajit Pawar मात्र कोणालाच भेटत नाहीयेत. ते not reachable असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये नेमकं चाललंय तरी काय, दादा नेमके का not reachable झालेत, या सगळ्या प्रश्नांची राजकीय वर्तुळात मात्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.